Navi Mumbai मध्ये 22 एप्रिलला शिवसेनेचा जाहीर संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा जाहीर मेळावा पार पडणार आहे. आगामी होऊ घातलेल्या पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याचं आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी या संदर्भात माहिती देताना ShivSena उपनेते विजय नाहटा यांनी म्हटलं की, Navi Mumbai मध्ये देखील अनेक नगरसेवक असे आहेत की त्यांना आता असं वाटायला लागलंय की एकनाथ शिंदे यांच्या कामाची पद्धत खूप चांगली आहे. तसेच एकनाथ शिंदे हे कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांचे प्रश्न ऐकून मदत करण्याचं काम करतात. मात्र इतर पक्षांमध्ये नेत्यांपर्यंत कार्यकर्त्यांना पोहोचणं शक्य नसल्यामुळे सर्वच पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते हे आमच्याकडे येण्यासाठी उत्सुक आहेत. त्याचसोबत या निर्धार मेळाव्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये ज्यांना उत्सुकता आहे शिवसेनेमध्ये येण्याची, त्या सर्वांचाच पक्षप्रवेश देखील केला जाणार आहे. तर किशोर पाटकर हे ShivSena पक्षाला सर्व प्रकारे मदत करतात. तर पाटकर यांनी इतकं सुंदर ऑफिस पक्षाला दिलेलं आहे, कार्यकर्त्याला ते मदत करत असतात. तसेच त्यांचे सर्व पक्षांसोबत चांगले संबंध असल्यामुळे ShivSena पक्षाला त्याचा खूप चांगला फायदा होत आहे. त्याचसोबत किशोर पाटकर यांनी जे काम केलं आहे त्याचं फळ येणाऱ्या निर्धार मेळाव्यामध्ये दिसणार असून ShivSena पक्षाला मोठी ताकद मिळणार आहे. आपण पाहूयात त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
22 तारखेला विष्णुदासमध्ये निर्धार मेळावा आहे. आम्ही अपेक्षित असं धरतोय की ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये महापालिकेच्या निवडणुकी होतील आणि तुम्ही पाहिलं आहे की राज्यामध्ये शिंदे साहेबांच्या आमच्या खऱ्या शिवसेनेमध्ये हजारोच्या संख्येने अतिशय वरिष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे प्रवेश करतायत. नव्या Mumbai मध्ये देखील बरेच नगरसेवक असे आहेत की ज्यांना असं वाटायला लागलेलं आहे की शिंदे साहेबांची कामाची पद्धत खूप चांगली आहे. शिंदे साहेब हे 24 तास उपलब्ध असतात आणि शिंदे साहेबांकडे पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता, पदाधिकारी गेल्यानंतर शिंदे साहेब त्याचं म्हणणं ऐकून घेतात, समजून घेतात आणि तिथल्या तिथं त्याला कशी मदत होईल व्यावहारिक मार्ग ताबडतोब त्याच्यामध्ये काढून त्या माणसाला मदत करण्याचा प्रयत्न करतात आणि बऱ्याच अंशी मला असं वाटतं की त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना रिलीफ मिळतो. इतर पक्षामध्ये नेमकी उलटी परिस्थिती असल्यामुळं आणि नेत्यांपर्यंत पोहोचणं कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना शक्य नसल्यामुळं, हा बेसिक फरक लक्षात आल्यामुळं खूप मोठ्या संख्येने सर्वच पक्षातले पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते हे आमच्याकडे यायला उत्सुक आहेत आणि रोज संपर्कामध्ये. आमचं मेन काम आता माझं तेच झालंय असं मला वाटायला लागलंय. आणि त्या दिवशी मग निर्धार मेळाव्यामध्ये ज्यांची ज्यांची इच्छा आहे शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या Mumbai मध्ये काम करायचं आहे, त्या सगळ्यांना पक्षामध्ये प्रवेश दिला जाईल आणि त्यांच्या त्यांच्या क्षमतेप्रमाणे त्यांना पद देणं आणि पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी कामाला लावणं हा त्याचा उद्देश आहे. आणि शिंदे साहेब स्वतः या मेळाव्याला येऊन मार्गदर्शन करणार आहेत. कार्यकर्त्यांना त्याच्यामुळे मोठं बळ मिळणार आहे. आणि आपण पाहिलं असेल की शिंदे साहेबांकडे नगर विकास खातं आहे आणि या शहरामधली आमची सगळ्यांची 80% 90% कामं एकतर सिडकोमध्ये किंवा महापालिकेमध्ये असतात. त्यामुळं या सगळ्या कार्यकर्त्यांना कामाच्या दृष्टीने त्याचा फार मोठा उपयोग होणार आहे. आणि त्या दृष्टीनं आणि पक्ष संघटना कशी मजबूत करायची, महापालिकेच्या निवडणुकीला कसं सामोरं जायचं, या महापालिकेवर शिवसेनेचा भगवा कसा फडकवायचा या संबंधी मार्गदर्शन केलं जाईल आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्व शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित असतील. त्याचं कारण असं आहे की किशोर पाटकर हे पक्षाला सर्व प्रकारे मदत करणं आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांना ज्याची ज्याची गरज आहे त्या सगळ्या गोष्टीच्या मार्फत दिलासा देण्याचं काम करतात. तुम्ही पाहिलं असेल की त्यांनी एवढं मोठं ऑफिस, आता नव्या Mumbai मध्ये किमती तुम्हाला माहिती जागेच्या, इतकं मोठं आणि इतकं सुंदर ऑफिस पक्षाला त्यांनी दिलेलं आहे. कार्यकर्त्यांना ते मदत करत असतात आणि त्यांचे सर्वच क्षेत्रामध्ये अतिशय चांगले संबंध असल्यामुळं आणि सर्वच पक्षामध्ये चांगले संबंध असल्यामुळं पक्षाला त्याचा फार मोठा फायदा होतो आहे. आणि 22 तारखेला तुमच्या लक्षामध्ये येईल, किशोर पाटकरांनी जे प्रयत्न केलेले आहेत त्याला खूप मोठं फळ मिळून पक्षाची ताकद फार मोठ्या प्रमाणावर वाढेल.
हा निर्णय महानगरपालिकेचे इलेक्शन एकटी लढणार याचा संकेत देण्यासाठी तर नाही आहे ना?
नाही ना, आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल घटक पक्षातले युतीमधले तिन्ही पक्षाचे नेते सांगतायत की सगळ्या स्थानिक निवडणुका ह्या आम्ही युती म्हणून लढणार.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.